कसे आहात मित्रांनो, मजेत ना? असेच ना? जरा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गेली 6-7 वर्ष आपण युट्यूब चॅनल चालवतो आहे, पण त्या अगोदर गेली 28 वर्ष आपण कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये काम करतोय आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. त्यामुळे बरेच लोक मला विचारत असतात की कुठे प्लॉट आहे का, कुठे बंगला बांधायचा आहे का, आणि म्हणूनच असे व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आपल्या विश्वासातले जे बिल्डर्स आहेत किंवा डेव्हलपर्स आहेत त्यांना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर असंच आपण Kudal तालुक्यातील मांडकुली गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी येऊन आपण एक प्रोजेक्ट बघणार आहोत आणि त्या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण उभे आहोत नॅशनल हायवे नंबर 66 म्हणजेच मुंबई गोवा. या बाजूला गोवा आणि या बाजूला मुंबई. आणि हे जे जंक्शन आहे हे साई मंदिर आहे कुडाळातलं, ते जंक्शन पॉईंट आहे. पुढे वडगणेश आहेत आणि इथून आता या जंक्शनपासून आपल्याला ज्या प्रोजेक्टकडे जायचं आहे ते आतमध्ये साधारण 3 किलोमीटर. आता या जंक्शन म्हणजे प्रोजेक्टपासून Kudal रेल्वे स्टेशन जे आहे ते अवघ्या साधारण 9 किलोमीटर अंतरावर आहे. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट जे गोवामध्ये आहे ते साधारण 53 किलोमीटर्स, म्हणजे साधारण 1.25 ते 1.5 तासात तुम्ही आरामात त्या एअरपोर्टला हायवेने पोचू शकता. Kudal सिटी या बाजूला लगभग एक 3-3.5 किलोमीटर च्या पुढे ही Kudal सिटी आहे. आणि इथून आता आपल्याला आतमध्ये मारुती शोरूमकडनं जायचं आहे मांडकुली गावामध्ये आणि तिथेच हा प्रोजेक्ट आहे. तर मित्रांनो, हायवे जंक्शनपासून साधारण 3 किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर मांडकुली ग्रामपंचायत हद्दीमध्ये हा प्रोजेक्ट आहे. सौ लीना राजेंद्र नाईक यांचा संपन्न क्रिएटर्स या कंपनीने हा डेव्हलप केलेला प्रोजेक्ट आहे. लीनाताई या मूळच्या रेवंडी गावातल्या असल्यामुळे आपल्या विश्वासातल्या आहेत आणि म्हणूनच हा प्रोजेक्ट आपण आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत आहोत. टोटल 6 गुंठ्याचे 6 प्लॉट आहेत आणि प्रत्येक प्लॉटमध्ये एक ट्विन विला या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. प्रत्येक विला हा साधारण 2300 स्क्वेअर फीटचा आहे. आणि आता हा विला कसा आहे, कशा प्रकारे आजूबाजूला आपल्याला जागा मिळते याची संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, या विलासाठी आता आपण जो माझ्या मागे बघताय हा एक विला आहे आणि त्याच्या बाजूला लागून हा दुसरा विला आहे.
आता आपण जाणार आहोत या विलामध्ये. या ठिकाणी यांनी पार्किंगची व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आपण आपली कार पार्क करू शकता. जर तुम्ही बाजूला बघाल तर 9 मीटरचे हे इंटरनल रोड आहेत आणि प्रत्येक प्लॉट ह्या इंटरनल रोडला जोडला गेलेला आहे. इथून आपण आता आतमध्ये जाऊया. या ठिकाणी बघाल तर बाहेर हा पोर्च आहे आणि या पोर्चच्या वर आल्यानंतर आता आपण मूळ वास्तूमध्ये एंटर करणार आहोत. या मेन डोअरने आतमध्ये जाण्या अगोदर आपण आजूबाजूची जागा देखील बघून घेऊया की इथे व्यवस्थित तुम्हाला गार्डनसाठी स्पेस मिळते. मागची तर जागा दाखवीन मी तुम्हाला. फ्रंटला देखील तुम्हाला काही गार्डनसाठी जागा मिळते. इथे तुम्ही तुमचं गार्डनिंग करू शकता. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. तर आतमध्ये आल्यानंतर हा प्रशस्त आपल्याला हॉल मिळतो. मगाशी मी सांगितल्याप्रमाणेच 2300 स्क्वेअर फीटचं हे टोटल स्ट्रक्चर असल्यामुळे जे काही बेडरूम, हॉल, किचन आहेत ते प्रशस्तच आहेत. हा संपूर्ण बेडरूम एरिया आणि जर तुम्ही बघाल तर व्यवस्थित लाईट या ठिकाणी मिळते. या फ्रेंच विंडोमधनं बाहेर आल्यानंतर या ठिकाणी ही आपल्याला एक छोटीशी गॅलरी मिळते. त्याच्या खालीच इथे वॉटर टँकचं नियोजन केलेलं आहे. आता आपण थोडं पुढे आल्यानंतर जसं तुम्ही ड्रोनमध्ये बघितलं की प्रत्येक प्लॉट आहे, हा एक प्लॉट आहे, त्याच्या पुढचा एक प्लॉट आहे, त्या ठिकाणी प्लॉट आहे आणि या ठिकाणी हा गार्डन एरिया दिलेला आहे. आणि हे प्रत्येक प्लॉट हे 9 मीटरच्या इंटरनल रोडला कनेक्ट आहेत. आतमध्ये पुन्हा जाऊया आपण. तर आपण ग्राउंड फ्लोअरला काय काय आहे ते बघूया. या ठिकाणी किचन आहे. याच्यामध्ये हा ग्रेनाइट प्लॅटफॉर्म विथ सिंक आणि कन्सील्ड प्लंबिंग हे या ठिकाणी दिलेलं गेलेलं आहे. संपूर्ण बंगल्याची जर तुम्ही फिटिंग बघाल, इलेक्ट्रिक फिटिंग देखील कन्सील्ड केलेली आहे. आणि हा प्रशस्त असा किचन आहे. फ्लोरिंगला बघाल तर विट्रीफाईड टाईल्सचं फ्लोरिंग केलेलं आहे या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी कॉमन वॉश एरिया आहे, बाथरूम प्लस WC आणि या ठिकाणी तुमचं वॉशिंग मशीनसाठी हा एरिया दिलेला आहे. ओके, आता हा ग्राउंड फ्लोअरचा बेडरूम आहे, प्रशस्त असा बेडरूम आणि बेडरूमला देखील व्ह्यू छान प्रकारे आहे. ओके, या ठिकाणी हा मास्टर बेडरूम आहे, त्यामुळे हा त्याचा बाथ एरिया.
हा देखील प्रशस्त आहे. पुन्हा एकदा आपण हॉलमध्ये आलो, या प्रशस्त हॉलमध्ये. आता आपण या स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरला जाणार आहे. फर्स्ट फ्लोअरला काय काय त्या गोष्टी बघून घेऊया, पण त्या अगोदर ही जी आपण स्टेअरकेस बघतोय ज्याला ग्रेनाईट वापरलेलं आहे आणि SSची रेलिंग केलेली आहे. जर आपल्या या सगळ्या विंडो बघताय तुम्ही चांगली लाईट घरात येण्यासाठी, तर याच्या फ्रेमिंग देखील जे केलेलं आहे हे ग्रेनाईटमध्ये केलेलं आहे आणि पावडर कोटेड या ठिकाणी या विंडोज आहेत. चला आता आपण वर जाऊया. फुटलाईटची व्यवस्था देखील केलेली आहे, कन्सील्ड ह्याचं इलेक्ट्रिकल वर्क आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअरला आलो. फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर हा बेडरूम नंबर 1, हा बेडरूम नंबर 2, म्हणजे हा टोटल 3 BHK आहे. इथे बघूया, सुंदर big size bedroom with gallery. इथे तुम्हाला गॅलरी मिळते, जिला रेलिंग केलेली आहे SS मध्ये आणि विथ ग्लास वर्क आहे. आणि समोरच तुम्हाला हा दुसरा प्लॉट दिसतोय, हो का, हा एवढा प्लॉट दिसतोय. आणि मेन एंट्री इथून आहे, म्हणजे तुम्ही रस्त्याकडनं आलात की डायरेक्ट या विलाकडे येऊ शकता. प्रशस्त असा बेडरूम आणि अगेन हा बाथ एरिया. आता आपण बेडरूम नंबर 2 मध्ये जाऊया, जो फर्स्ट फ्लोअरला आहे. हा बेडरूम नंबर 2, याला देखील गॅलरी आहे आणि इथून देखील तुम्हाला सगळ्या निसर्गाचं दर्शन घडतं. या ठिकाणी मंदिर आहे. वरनं आता मी दाखवतो, हा एक प्लॉट आहे, त्याच्या पुढचा एक प्लॉट आहे, त्या बाजूला एक प्लॉट आहे आणि हा गार्डन एरिया संपूर्ण. ओके, हा बाथ एरिया बेडरूम नंबर 2चा फर्स्ट फ्लोअरचा. आणि आता आपण टेरेसवर जाऊया. ही देखील तुम्हाला प्रशस्त टेरेस या ठिकाणी मिळते छान, आणि इथे देखील फ्लोरिंग केलेलं आहे. तर अशा प्रकारचा हा संपूर्ण विला आहे, जो 2300 स्क्वेअर फीट बिल्टअप एरियावाला आहे.
तर आता आपण विला नंबर 2 देखील बघूया. विलाला ॲज it is जसं बाजूला आहे तसंच पार्किंग व्यवस्था आहे, गार्डनिंगसाठी तुम्हाला जागा आहे. हा पोर्च आहे आणि इथून आता आपण आतमध्ये जाऊया या हॉलमध्ये. इथे देखील प्रशस्त असा हॉल, कारण मी मगाशी सांगतोय की 2300 स्क्वेअर फीट हा खूप मोठा एरिया झाला आणि त्याच्यामुळे आतमधले ज्या बेडरूम, हॉल, किचन आहेत ते देखील मोठेच असणार. तर इथे देखील अशीच आपल्याला एक गॅलरी मिळते. खाली वॉटर टँक आहे, ओके, आणि बाजूला असा हा निसर्ग. तर आतमध्ये जाऊया आपण. या बाजूला बेडरूम आहे, आतमध्ये काही सामान आहे. इथे हा common wash area, bath, WC आणि इथे ड्राय एरिया. ओके, then प्रशस्त अशी किचन आहे विथ किचन ओटा अँड सिंक, अगेन कन्सिल्ड प्लंबिंग आणि ह्याला एक बॅक डोअर देखील दिलेला आहे. येस, बॅक डोअरने बाहेर आल्यानंतर या स्टेपने खाली गेल्यानंतर तुम्हाला चांगला गार्डन एरिया मिळतो, जिथे तुम्ही आपलं गार्डनिंग स्वतःचं करू शकता. आता आपण जाऊया फर्स्ट फ्लोअरला. वर जाण्यासाठी हे स्टेअरकेस, त्याला देखील SSची रेलिंग विथ ग्रेनाईटचं स्टेप्ससाठी आपण वापरलेलं आहे. विट्रीफाईड फ्लोरिंग आहे आणि इथे देखील ग्रेनाईटच्या फ्रेम केलेल्या आहेत विंडोजला. इथे वर आल्यानंतर या ठिकाणी हा मास्टर बेडरूम प्रशस्त आणि याला विंडोज आणि आत इथे गॅलरी आणि छान खेळती हवा या ठिकाणी आहे. असा हा मास्टर बेडरूम फर्स्ट फ्लोअरचा बेडरूम नंबर 1 आणि हा त्याचा बाथ एरिया सुंदर. आता आपण जाऊया बेडरूम नंबर 2 कडे. इथे देखील हा त्याचा बाथ एरिया, WC bath आणि बेडरूम नंबर 2 फर्स्ट फ्लोअरचा. याला या ठिकाणी ही गॅलरी दिली आहे.
इथे आल्यानंतर अगेन टेरेस, याला देखील ही इंडिव्हिज्युअल तुमची स्वतःची टेरेस, जिथून निसर्गरम्य या कोकणाचं दर्शन होतं. तर मित्रांनो, या 6 गुंठ्याच्या जमिनीमध्ये असणारे 2300 स्क्वेअर फीटचे हे विला आपण बघितलेले आहेत. इच विला म्हणजे ट्विन विलामधला इच विला हा 2300 स्क्वेअर फीट बिल्टअप एरियामध्ये आहे. आजूबाजूचा परिसर कसा आहे, कशा गार्डनिंग व्यवस्था केलेली आहे, कसे इंटरनल रोड आहेत, याची संपूर्ण माहिती आपण दिलेली आहे. आतला जे बेडरूमची व्यवस्था असेल, हॉलची व्यवस्था असेल, स्टेअरकेस असतील, याची देखील आपण संपूर्ण माहिती दिलेली आहे. हा जो प्रत्येक विला आहे हा इंडिव्हिज्युअल सातबारा होणार आणि हा तुमच्या नावावर सातबारा होणार. इलेक्ट्रिक कनेक्शनच्या बाबतीत म्हणायला गेलं तर प्रत्येकाला हा इंडिव्हिज्युअल मीटर दिलेला आहे. वॉटर कनेक्शनच्या बाबतीत म्हणायला गेलं तर माणकुली ग्रामपंचायतीची नळपाणी योजना ही प्रत्येक विल्लाला दिली गेलेली आहे आणि प्लस गार्डनिंगसाठी या ठिकाणी बोरवेलची व्यवस्था देखील केली गेली आहे. तुम्हाला जर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली आलेल्या नंबरवर सौ लीना मॅडम यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. याच्यापेक्षा जर माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्हाला लीना मॅडम स्वतः गाईड करतील. Kudal तालुक्यामध्ये हा प्रोजेक्ट आहे. हायवेपासून किती अंतरावर आहे, एअरपोर्ट रेल्वे स्टेशनपासून किती अंतरावर आहे हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन व्हिजिट करा, या प्रोजेक्टची शहानिशा करा आणि मगच तुमचा निर्णय घ्या. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.